आणि म्हणून सरकारला सांगायचं आहे का हिंदूलाही पोट असतं, हिंदू शेतकऱ्याला पोट आहे, तपासा थोडं, तो उपाशी आहे, तो लढतो आहे.
फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपान गाठीला धरून वेठीला कशी र सुटावी आशा.
तलवारीनं जेव्हा मारल्या जातं त्यापेक्षा धोरणानं किती मेले.
अवसेची राख नशिबाला
जे काँग्रेस साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या पाच वर्ष अगोदरचा आकडा होता, आता तो एक लाखानं वाढला असेल.
पुनवेची गाठ पदराला. होईल पुनव मनशी जागृत काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
एवढी मारामारी जर धोरणामुळे होत असेल म्हणजे बटेंगे तो कटेंगे, तो अब कट गया ना हमारा किसान, कौन ख्याल देने वाला है. फतव्याच्या आणि बटेंगे तो कटेंगेच्या राजकारणामध्ये हा शेतकरी रोज मरत आणि मीडियावाले सुद्धा ते दाखवत नाही. ते मोठी घोड चूक आहे या देशामध्ये. तुम्हाला कॅमेरे कॅमेरा हा गावाकडे गेला पाहिजे, कारण गावात अजूनही एमआरजीएस मध्ये काम करणाऱ्या मजुराला चार महिने झाले त्याची मजुरी भेटली नाही. चोवीस तासात द्या असा कायदा आहे, पण एकाही टीव्हीवर न्यूज नाही.
हो देवा काळ तुझ्या हात येऊन पडते रोजची नवी निराशा.
तो पाय पसरून पसरून तडपून तडपून मरतय.
फाट.